सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून, आजूबाजूचे, देशाचे, गावाचे, शहरातले सगळे माझे मित्रमैत्रिणींना माझ्याकडून होळीचे सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्यांची होळी आनंदाने, सुख समृद्धीने व्यवस्थित जावो हे मी गॉडला प्रेयर करत आहे. तर बघा, सकाळची कामं आटपून सगळ्या स्त्रींना जीवन दैनिक आपली दैनंदिन क्रिया हे सगळ्यांना करायला लागतो. तर स्त्री म्हणजे एक तुम्हाला एक सांगू इच्छितो का, स्त्री म्हणजे कितीही हुशार व चांगली असेल ना, तरीही तिच्या नवऱ्याने तिला मानाची वागणूक दिली तर नातेवाईक तिला मान सन्मान करतात. नाहीतर लायक कुणाची नसणारे, जर तिला कोणाची लायक नसेल ना, तर कोणी तरी तिचा अपमान करणारे लोक राहतोच. तर बघा, माझ्या घराजवळची शेजारची एक माझी मामाचीच मुलगी आहे, तर ते अभ्यासला आली होती. तिला काही तेवढा जमत नव्हता अभ्यास, तर मग मी तिचा अभ्यास घेतली. ते आता जे फर्स्ट स्टँडर्डमध्ये गेली, पण ते कसं आधी बालवाडीमध्ये जायची, तिला काही अभ्यास यायचा नाही. पण आता ते CBSEमध्ये तिचा आधी नंबर लागला, म्हणून तिला ते CBSEमध्ये तिचा आधी वाचन गिचन बाराखडे तिचं काही जमलं नाही, तर ते मग तिच्या आई वडिलांनी माझ्याकडे पाठवला. एक जिम्मेदारी असतो की कोणाची तरी चलबा तिला तरी काहीतरी यावं म्हणून त्यांनी काही एक जिम्मेदारी म्हणून माझ्याकडे पाठवला. मग मी तिचा अभ्यास गिभ्यास घेऊन नंतर तिला मी ते सगळ्या गोष्टी सांगितली, कारण तिचा मराठीचा पेपर होता आणि मराठीसुद्धा तिला व्यवस्थित रीडिंग करता येत नव्हती. तर माझा एक तिच्या होप आहे की माझी एक इच्छा आहे की तिला जर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जर उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार तर तिची ते मी वाचनद्वारे मी तिच्या कवर करून टाकणार आहे. जीवनामध्ये खूप काही संघर्ष येत असतो. संघर्षांमध्ये कोणीतरी मला कमेंट्स केला का, ताई मला मॅथ्ससुद्धा जमत नाही. तर मी त्यांना एक सांगणे इच्छितो की जर माझा एक व्हिडिओ आहे, मी त्या व्हिडिओमध्ये काही सांगितलेले आहे की कशा पद्धतीने मॅथ्सची तयारी करायचं, ते बघून आपला मॅथ्ससुद्धा कवर करू शकतात. तर बघा, मी थोडे मग नंतर सायंकाळी 8 साडेआठच्या दरम्यान सगळे कामं आटपून नंतर मी अजून म्हणजे सायंकाळी स्वयंपाकाला लागली.
स्वयंपाक गिंपाक सगळं आटपून झाल्यानंतर मी अभ्यासला लागली होती. तर आता मी अभ्यास म्हणजे कशाचं, आता अंगणवाडी ICDSची पेपर झालेला आहे आणि मला थोडा खूप कमीच मार्क्स मिळाले आहेत. तर माझी तयारी आहे की रेल्वेची एक्झाम मी फॉर्म भरले आहे, तर रेल्वेची तयारी करायचा माझा उद्देश आहे की आपण जितके आपले दिवस आहे, म्हणजे एका एक्झामसाठी आपण अपयश आलं तर त्यासाठी त्या गोष्टीचा विचार न करता समोरच्या एक्झामसाठी आपल्याला तयारी कसं करता येईल हे जोमाने आपण स्वतः एक विचार करायला पाहिजे. तर माझ्याकडे लुसंटची बुक होती. मी लुसंटमधून मग मी तिथून रीड करत होती. आणि माझा मुलगा हा साडेचार म्हणजे 4 वर्षाचा आहे आणि कॅमेऱ्याच्या समोर मस्ती करताना तो हात मी दिसतो का, मी माझा चेहरा दिसतो का, असा तो करत होता. आणि मी त्याचं लक्ष न देता माझं GK म्हणजे हिस्ट्री मी तिथून रीड करत होती. कसं असतो, आपण सगळं मराठीमध्ये सगळं करत असतो आणि आपल्या एका हिंदीचा सिलेबस येतो रेल्वेमध्ये, मराठी पण आहे. पण सगळ्यांनी कमेंट्स केलं आहे की कोणाकडून सगळे सजेशन केलं आहे की रेल्वेसाठी जर आपल्याला GK cover करायचं असेल तर आपल्याला लुसेंटमधूनच करणे खूप गरजेचे आहे आणि लुसेंटच खूप बेस्ट आहे. तर मी लुसेंटचे तिथून मी हिस्ट्रीचे रीड करत होती. आणि ते तरी माझा उद्देश आहे की पुढच्या एप्रिल महिन्यामध्ये NTPCची एक्झाम आहे, म्हणजे TTची एक्झाम आहे, तर तरी थोडा बहुत तरी आपला झालेला पाहिजे, म्हणून मी लुसेंटमधून करत आहे. आणि मॅथ्ससाठी आदित्य रंजन सरांची हिंदीचा लेक्चर बघते, नाहीतर मग मी थोडासा सचिन ढवळे सरांचे लेक्चर बघून मी आपले मॅथ्सचे जे टॉपिक आहे, मी NTPCS आणि जे रेल्वे ग्रुप डीची आहे ते मी सिलेबस काढून अभ्यासाला लागलेली आहे. आपण प्रयत्न करायचं, चालायचं नाही. आपल्याला हमेशा आपल्याला जोपर्यंत आपल्या अभ्यासमध्ये सातत्य ठेवायला पाहिजे. आणि आपण जर आपण अभ्यासमध्ये सातत्य जर ठेवू ना, तर नक्की आपल्याला यश आज नाही, उद्या नाही, परवा नाही, पण कधी ना कधी आपण जोही आपण अभ्यास करत आहोत, कधी ना कधी आपल्या हातात यश प्राप्त नक्कीच होणार आहे. म्हणतात ना, आकाशात उडायचे असेल, आकाशात उडायचे असेल तर नुसते पंख असून चालत नाही. आकाशात उडायचे असेल तर नुसते पंख असून चालत नाही, तर उडण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न केला पाहिजे.
हेच माझा उद्देश आहे की मला जर अपयश जर आले, जर तुम्हालासुद्धा अपयश जर कोणत्या एक्झाममध्ये आले, तर त्यासाठी अपयश म्हणून त्याच गोष्टीचा विचार करून बसायचा नाही आणि अभ्यासमध्ये खंत ठेवून चालायचं नाही, तर त्याला अभ्यासमध्ये सातत्य ठेवायचं, कंटिन्यू आपण अभ्यास करायचा, निराश होऊन चालायचं नाही, तर त्यासाठी पुन्हा दुसरी एक्झामसाठी प्रयत्न करायचा, हेच माझा उद्देश आहे. तर बघा, मी नंतर अजून जे IMP topic होते, लुसेंटमध्ये कोणते कोणते टॉपिक जे काढले आहे नोट्स, ते थोडं मी रीड करत होते की जेणेकरून आपले रिव्हिजन मारणं गरजेचे असतो. रिव्हिजन जितके आपण मारू तितके बेस्ट असतो. आणि मग हे लुसेंटमधले जे टॉपिक मी नोट्स काढले ते रिव्हिजन मारत होते. आणि हा मैत्रिणी, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर मैत्रिणी, जर माझ्याकडून काही बोलण्यामधून चुका होत असेल तर एक छोटी बहीण म्हणून तुम्ही क्षमा करू शकता. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि अभ्यासमध्ये सातत्य ठेवा. असे मनामध्ये विचार करा की नाही, आज भेटल यश, उद्या भेटल यश, परवा भेटल, नाहीतर एक वर्षानंतर, नाही तर 2 वर्षानंतर, अशा मनामध्ये एक विचार, एक यश, एक आपला ध्येय म्हणून ठेवा. नक्की आज नाही उद्या आपल्याला यश प्राप्त नक्की होईल. हा माझ्या सकाळपासून तर सायंकाळपर्यंत झोपेपर्यंत माझा डेलीचा रुटीन होता, ते तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. आणि माझा अभ्यासमध्ये कशा पद्धतीने मी आपला वेळ कसा घालवते हे तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. आणि जर माझा याच्यामध्ये तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडेल तर नक्की मैत्रिणींनो लाईक करायला विसरायला नको. तुमच्या लाईक मला एक मोटिवेशन मिळतो, मला एक व्हिडिओ करण्याकरिता एक मला खूप मोटिवेशन मिळतो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या.